काय हो, मुरंबा चांगला चाटून पुसून खाल्लाय. पाटलीबाई आली होती ना घरी, तिने दिलेला मुरंबा बरोबर चाटून पुसून सगळा खाल्ला. मी बनवला की साखर तुमची जास्त होते, तुम्हाला बरोबर वाटत नाही, चवच वेगळी असते. मी केलेला आवडत नाही आणि पाटलीनबाईने दिलेला मुरंबा बरोबर सगळा खाल्ला.
मुरंबा चांगला होता.
पण हिला कसं समजलं पाटलीनबाईने दिलाय तो?
कपडे धुवायला घ्यावं म्हणते मी, लय दिवस झाले हे पॅन्ट ना धुवायचे राहिले. काय हाय का बघा, काय भेटतंय का. काय हो, काल हॉटेलला जेवायला गेला होता?
नाही मी
वाटलंच मला मित्रांसोबत जेवायला गेला असाल. मित्रांसोबत जेवायला जायला मस्त तुमची इच्छा होते ना, एकदम असं प्रफुल्लित वाटतं तुम्हाला मन. आम्ही कधी म्हटलं चला आम्हाला हॉटेलला जेवायला घेऊन चला, हा तर तुमचं तोंड नुसतं ना सांगितलं असतं. काय हो, तुम्हाला आवडत नाही का फॅमिली सोबत जेवायला जावं हॉटेलला, बायका पोरांना जेवायला घेऊन जावं, कधी कधी कुठेतरी वेगळा वेगळा असं विसांत छानपैकी असं विसावा मिळावं बायकोला, असं तुम्हाला वाटत नाही का? हा, कधी घेऊन जा तुम्ही फॅमिलीला? फक्त मित्रांसोबतच जा फिरायला जेवायला आणि नुसतं तिकडे पैसे खर्च करा, पण बायकोवर कधी पैसे खर्च करू नका. जा फिरायला, मी आपली बसते अशी तुमचे कपडे रुमाल सगळं धुवत बसते घरी, सगळं बाई मरमर घरात मी एकटीने करायचं आणि तुम्ही असे मित्रांसोबत जा फिरायला, मज्जा करा.
मी कुठे? आयला, हिला कसं कळालं पण मी हॉटेलला गेलो ते?
काय हो, आता कुठे निघालात एवढ्या घाईघाईत नटून थटून? हा,
<laughs> अगं कुठे नाही ग, ऑफिसला. ऑफिसचा आज तुला बोललो होतं ना, संडे असल्यामुळे जरा थोडंसं जरा एक्स्ट्रा काम आहे, त्याच्यामुळे चाललोय जरा ऑफिसला.
अच्छा, आज संडे आहे ना, संडेला तर ऑफिस बंद असतं आणि तुम्ही तर फार सकाळ सकाळी निघालात ऑफिसचं एक्स्ट्रा वर्क करायला. नाही तसं नाही, आज शालिनीबाईंचा बर्थडे आहे, साजरा बिजरा करायला निघालात वाटतं, चांगलं प्लॅनिंग केलेलं दिसतंय. हा, बर्थडे तेवढं लक्षात असेल तुमच्या आज बरोबर.
<laughs> अगं कुठे तू शालिनी बिलिनी घेऊन बसले यार. बड्डे कोणी सांगितलं तुला हे सगळं? काहीतरी कोणाचं कोण बोलतं का तुला एवढं सगळं? काय समजत नाही मला. काय तुला कोण सांगतंय काय सगळं? मग मी डब्यातला मुरंबा कोणाचा खाल्ला, मी <clears throat> फिरायला कोणाबरोबर गेलो, हॉटेलमध्ये पार्टी केली आम्ही, ते तुला समजतं. आता मी बड्डेला चाललो तुला समजतं. <clears throat> अगं कोणी सांगितलं तुला बड्डे बिड्डे काय? नको ते काय तर तू ऐकत असते कोणाचं तरी. अगं ऑफिसचं एक्स्ट्रा वर्क आहे, एक्स्ट्रा वर्क. आता तुला कसं पटवून देऊ मी? काय यार तू पण अशी आहे ना, कशा पद्धतीने म्हणजे तुला असं असं दाखवू तुला मी छाती फाडून दाखवल्यासारखं तसं दाखवायला लागेल का? हे बघ ऑफिसचं वर्क असं. काय तू पण यार, जेव्हा बघेल तेव्हा प्रत्येक गोष्टीला माझ्या नापडा लावत बसते आणि प्रत्येक गोष्ट. पण ते जाऊ दे, तुला तुला कसं काय म्हणजे एवढी हिंट म्हणजे तुला एवढं सगळं की मी घरातून निघालो म्हटलं की तू लगेचच म्हणजे चौकस बुद्धीने एकदम, अहो निघालात का, अहो आलात का, अहो बसलात का, काय हे सगळं? हा कमाल आहे यार. जाऊ का नको आता?
जावा, चांगला बर्थडे साजरा करा.
अगं बड्डे नाही आहे, बड्डे नाही आहे, बड्डे नाही आहे. आता काय त्या, आता मला सांगते शालिनी ताईचा बड्डे काय इथंच तुला सेलिब्रेट करायचा आहे का?
कोणता केक मागवलाय?
काय आता ताई बोललो, अजून काय बोलू तुला, काय डोक्याला ताप यार. कमाला यार, खरं तू ना कोणाचं कधी काय बोलशील, कोणाबद्दल काय बोलशील ना, तुझं कधी नियम नाही. झालंय का? जाऊ का आता? का अजून तुझ्या मनामध्ये काही शंका आहे? तीळ मात्र जरी काही शंका असेल ना तसं सांगून टाक मला.
हो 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 हो, जावा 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 जावा, तुम्ही सांग जावा. तुम्हाला एक्स्ट्रा वर्क आहे आज, एक्स्ट्रा वर्क.
अरे यार, पण तू वेगळ्या अँगलनीच का बोलते म्हणजे चांग.
हां, एक्स्ट्रा वर्क करा, नाही तर बॉस ओरडतील तुमचे. गो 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 गो.
अगं खरंच एक्स्ट्रा वर्कच आहे. आणि तुला मग तिथून तुला व्हिडिओ कॉल करून दाखवू का फायलिंग किती आहेत त्या?
हो, चालेल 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 चालेल.
अरे काय यार, कसं तुला कितीही सांगितलं तरी तुला समजत नाही यार.
हो हो. हं.
हा <laughs> बरं ठीक आहे, असू दे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आता मी जाऊ जाऊ जाऊ.
हो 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 हो, गो. हो.
ओके चल येतो.
हां हां.
जरा आज ऑफिसला खरंच काम आहे ग.
हं. कोणत्या हॉटेलला पार्टी आहे?
अगं हॉटेल नाही ग, हॉटेल. अरे यार
केक कोणत्या कलरचा मागवलाय?
<laughs> गुलाबी.
अच्छा, गुलाबी कलरचा केक आहे का?
अगं शालिनी मॅडमला जास्त आवडतो. अरे यार, शालिनी ताईना अगं केक तर आहे. आता आता ऑफिसला चाललो म्हटल्यानंतर मला सांग, ऑफिसला गेल्यानंतर ह्या सगळ्या ज्या फॉर्मॅलिटीज गोष्टी आहेत, आता आहे त्यांचा बर्थडे तर आता तो करावा तर लागेलच ना. अरे यार काय तू पण ना नको त्या गोष्टीवरती नको ते विषय वाढवत बसते यार. आणि
नाही नाही, तुम्ही नाही त्यातले आणि कडी घाला आतली.
अगं ऑफिसचंच वर्क आहे, ते वर्क करता करता बोललो आता येता येता त्यांचा बर्थडे पण करून येईल.
छान छान छान, एक्स्ट्रा वर्क सगळं व्यवस्थित करून या. छान, घरी आल्यावर बघते मी तुम्हाला. जा, गो गो.
तर यार डोक्याला खरं तुझं ना, मी मला सांग, मी एखादं काम करायचं की नाही करायचं प्रत्येक वेळेला म्हणजे?
नाही नाही.
हा
नाही तसं नाही, शालिनीबाईंच्या नवऱ्याला मेसेज करते मी, तुमच्याकडून नंबर घेतलेला आहे मी. आज बर्थडे आहे ना त्यांचा, तुम्ही करा तुमचं एक्स्ट्रा वर्क ऑफिसमध्ये, त्यांना मी मेसेज करून लगेच सांगते, ते पण वेळेवर येतील ना, चांगलं सेलिब्रेट होईल मग.
अरे काय तुझं ग, राहू दे राहू दे, मी जातच नाही, राहू दे राहू दे, माझं एक्स्ट्रा वर्क पण राहू दे आणि सगळी कामं राहू दे.
ऑफिसला नाही जाणार तुम्ही? अय्या, मूड बिघडलं वाटतं. शालिनीबाई वाट बघत असतील तुमची.
अगं त्या शालिनीबाईचा माझा काय संबंध आहे? तू उगाचच नको ते विषयाला विषय वाढवते. आणि ते शालिनीबाई शालिनीबाई शालिनीबाई, अगं अगं चर्चा होईल अख्या म्हणतात ना की
मग तुमच्या तर गालावर खळी उमटेल लगेच. नाही नाही, शालिनीबाईंचं तुम्हाला रोज मेसेज पण येतो, मी गुपचूप वाचते संध्याकाळचं, बघितलंय मी. जास्त नखऱ्या करू नका, समजलं ना, लय शांपणा करू नका.
अगं कोण आणि काय? आता गुड मॉर्निंग आणि गुड नाईट हे मेसेज आल्यानंतर काय लगेचच म्हणजे वेगळा तर्क वितर्क लावावा लागतो का?
मला तर कधी रोज गुड मॉर्निंग बोलत नाही, गुड नाईट बोलत नाही मला.
अवघड आता मला तर अवघडच वाटायला लागलं तुझं गणित.
रोज गुड नाईट आणि गुड मॉर्निंग काय बोलायचं?
अगं घरात कोण बायकोला बोलतं का की good morning ma'am, good morning, good night, hello, good night बोलतं असं घरात कोण?
काय प्रॉब्लेम आहे बोललं तर? थोडं चांगलं वाटेल.
काय तुला आणि कसं काय बोलायला पाहिजे ना.
बरं ते ठीक आहे, बरं ठीक आहे. माझ्या बरं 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 ते ठीक आहे.
घर म्हणजे ऑफिस नसतं ग, घर म्हणजे.
माझ्या बर्थडेला कोणत्या कलरचा केक आणला होता आपण, सांगा ना जरा.
<laughs> मी जाऊ का ऑफिसला? निघतो ना, उशीर होतोय, कशाला उगाच.
नाही नाही, माझ्या बर्थडेला कोणत्या कलरचा होता केक आणि किती रुपयाचा तो केक आणला होता जरा सांगता का? शालिनीबाईंच्या बर्थडेचा कलरचा फ्लेवर काय होता आज?
गुलाबी बोललो होतो ना तुला मगाशी, असू दे ना.
अय्यो गुलाबी.
कशाला यार तू ते त्याच गोष्टी परत परत, एखादी गोष्ट सारखी सातत्याने बोलल्यानंतर तुला चांगलं वाटतं का?
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला ते खूप तुम्हाला राहवत नसेल ना. नाही ठीक आहे, तुम्ही जावा ना. का मी मेसेज टाकू शालिनीबाईंना की आज तुम्ही येणार नाही म्हणून?
<laughs> टाक, तुला टाकायचं तर, मी जातच नाही, राहू दे, काय हरकत नाहीये.
बरं मी जाऊ का त्याच्या तुमच्या बदल्यात?
हा जा, तू जा, तू जाऊन तिचा बर्थडे करून ये जा.
तुम्ही गेलात काय आणि मी गेलीत काय?
अगं मी बर्थडेला नाही चाललोय, मी ऑफिसचं काम आहे,
ओके, मग ती नाराज नाही होणार?
ऑफिसचं काम पहिलं करणार. काय यार कसं सांगू हिला यार, नाराज तर होणारच ती.
What?
डोकं फोडून घ्यायची पाळी आहे यार खरंच.
का तुम्ही का ऑफिसमधले चॉकलेट बॉय आहात का? तुम्ही नाही गेलात तर ते नाराज होईल. चॉकलेट बॉय आहात तुम्ही? गिफ्ट काय घेतलं तिच्यासाठी तुम्ही?
अरे कसलं गिफ्ट आणि तू काय हे सगळं बोलते यार, मला तुझं ना खरं काही समजत नाहीये. तू मला सांग गिफ्ट वगैरे, अगं एवढे करोडपती नाही आहोत आपण.
अच्छा,
सर्वांनी मिळून तो केक आणलेला आहे, तो केक कटिंग फक्त होणार आहे. आणि ते पण तुला सांगतो की ते नंतरचा विषय आहे, पहिल्या फाईलचा आहे, त्या पहिल्या कंप्लीट करायच्या आहेत आम्हा लोकांना.
Okay okay.
Working आहे का महत्वाचं.
संडेला कुठलं ऑफिस चालू असतं हो?
अगं आज संडेलाच ते ऑफिस सरांनी सांगितलं की सर्वांनी या आणि तुम्ही दोन्ही कामं होतील, हे पण होईल ते पण होईल. तर काय तुला
उद्या डिसेंबर महिना आहे, सुट्ट्यांचे दिवस सुरू झाले, तुम्हाला एक्स्ट्रा वर्क आले. ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुमची जशी इच्छा. नाही मी करत शालिनी म्हणजे नवऱ्याला फोन. जावा तुम्ही, जावा सेलिब्रेट करा. पण एक करते, मी पण येते तुमच्यासोबत त्यांच्या बर्थडे सेलिब्रेट करायला. सांगा ना की हो माझी बायको पण खूप आनंदी आहे तुमच्या बर्थडेला येण्यासाठी. सांगता का जरा?
<laughs>
चला आपण जाऊ. मी तयारी करू का? चला मी पण येते. चल ठीक आहे, पटापट तयारी करते, मुलांना पण घेते, आपण जाऊ मग. ठीक आहे. आणि जेवाय पण
अगं नाही जायचंय आपल्याला, नाही मला जायचंच नाहीये. मी तुला सांगितलं मागा धरून की मला नाही जायचंय या सगळ्या गोष्टींमध्ये.
तसं नाही, त्या नाराज होतील ना.
अरे यार काय डोकं,
एक काम करूया, त्यांच्या बर्थडेला जाऊया आणि तिकडून परत बाहेर फिरायला जेवायला. तुम्ही कसं मित्रांसोबत जेवायलाही गेले होते, आपण हॉटेललाही जेवायला जाऊया छानपैकी, आणि आम्हालाही बाहेर फिरणं होईल आणि मस्तपैकी शालिनीबाई खुश होतील. ठीक आहे, चला. आणि तुम्हीही खुश होणार.
काय यार तू मूड यार माझा सगळा खराब करून टाकला यार.
जाऊ, तयारी करू. ओके
जाऊ दे ते शालिनीबाईचा बड्डे जाऊ दे, ते ऑफिसचं वर्क जाऊ दे, बॉस काय बोलला तर त्यावेळेला तुला मी फोन करेल. ओके, फोन तुझ्या हातात दिला, हा त्याच्याशी बोलून घे काय ते.
ओके ओके,
डोका ताप यार, हिला सगळ्याच गोष्टी हिला कुठून कळतात यार, काय डोकं हॅड आहे काय यार.
मग जाऊ मी. चला, आज शालिनीबाईंचा बर्थडे आहे, शालिनीबाईंच्या बर्थडेला जायचं आहे. नवरा आम्हाला बर्थडेला घेऊन चाललेला आहे. आता पटापट तयारी करते मी, आपण लगेच बर्थडेला जाऊया. त्या नाराज होतील ना, लगेच जाऊया. शालिनीबाईंच्या बर्थडेला जायचं.
अरे काय यार, ही डोक्यावर पडल्यासारखे का करायला लागले एकदम. अगं तिथं शालिनीबाईचा बड्डे, सगळा केक वगैरे सगळं माझं मी अरेंज केलेलं आहे. आता आता कसं यार, कसं सांगायचं हे सगळं हिला. आता ही झालं, आता ही तयारी करून आता हीच लागली तिथं ते पार्टीमध्ये सगळा इस्फुटात. डोक्याला हेड्या काय यार. आता कसं काय, आता मी सगळं मॅनेज केलं, मी अरेंज केलं, सगळ्या गोष्टी तिथं मीच केल्या. आता तिथं ते फोडायचे म्हणतात ना की हे पण घेऊन आलोय तिथे. आता काय यार त्याला सगळं बोलतात ते पण आता मला माहिती नाहीये. आता तिथं काय ऑफिस वर्क वगैरे काहीच नाहीये. आता हिला कोण समजवणार आणि कसं समजवणार यार. आता शालिनीबाईच्या बड्डेला म्हणते आता आम्ही पण येणार, आता काय बोलायचं. माझं डोकं खराब बेकार गरम व्हायला लागलं.